कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी कोसाका उद्योग समूहाचे संस्थापक, शिक्षण महर्षी, माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांची एकशे तीनवी जयंती कारखाना कार्यस्थळावरील कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान, गौतमनगर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी कर्मवीर शंकररावजी काळे यांना अभिवादन करण्यासाठी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना, उद्योग समूह आणि सर्व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, पदाधिकारी, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामधील कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. याप्रसंगी माजी आमदार अशोकराव काळे, गौतम बँकेच्या माजी संचालिका पुष्पा काळे, आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवान, उपाध्यक्ष नारायण मांजरे, ॲडव्होकेट प्रमोद जगताप, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, सर्व संचालक मंडळ, गौतम बँकेचे माजी चेअरमन बाबासाहेब कोते, संचालक सिकंदर पटेल, कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक सुनील कोल्हे, आसवानी विभागाचे general manager Dnyaneshwar Abhale, secretary Baba Sayyad, assistant secretary Santosh Shirsat, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि उद्योग समूहावर प्रेम करणारे हितचिंतक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. तर कोपरगाव शहरामधील पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये उभारण्यात आलेल्या कर्मवीर शंकरराव काळे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार आशुतोष काळे यांनी पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केलं. याप्रसंगी जिल्हा परिषदचे माजी सदस्य राजेश परजणे, राजेश टोळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, डॉक्टर अजय गर्जे, संजय भन्साळी, प्रेम भंडारी, गौतम बँक संचालक दत्तात्रय खेमनर, मुन्ना सय्यद आदी मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते.
कर्मवीर शंकरराव काळे साहेबांच्या एकशे एकशे तीन व्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व कुटुंबातील सदस्य आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना अभिवादन करण्यासाठी पंचायत समिती या ठिकाणी जे काही त्यांचं स्मारक आम्ही मित्रमंडळाच्या माध्यमातून उभारलेलं आहे, तिथे अभिवादन करण्यासाठी आलेलो होतो. यंदा दरवर्षी कुठला ना कुठला कार्यक्रम असतो, त्याच्यामधून सांस्कृतिक आणि काही थोडंफार त्याच्यामध्ये राजकीय, परंतु आचारसंहितेचा हा सर्व काळ असल्या कारणाने एक वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम घ्यावा अशा पद्धतीची चर्चा कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या मीटिंगमध्ये आमची झालेली आहे. त्या पद्धतीने तो कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर त्याची कल्पना आपल्या सर्वांना दे देण्यात येईल. तर आपण सर्वांनी जयंतीच्या निमित्ताने आयोजित त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं एवढी विनंती करेल. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.